मग वेदांताचा आणखीन एक तिसरा मुद्दा जो विवेकानंदांनी सांगितलेला, आज बरेच जण एखाद्या गोष्टीला काही झालं की पाप म्हणून संबोधतात. म्हणजे आम्ही त्यानंतर बरंच म्हणजे सायकोलॉजी मधलं बरंच शिक्षण घेतलं, त्या सायकोलॉजीमध्ये एनएलपी नावाची एक डिग्री आम्ही घेतली, न्यूरो लिंग्विस्टिक प्रोग्रामिंग. आणि ती डिग्री जेव्हा घेतली तेव्हा त्यात आम्हाला सांगण्यात आलं होतं, तोपर्यंत मीही वेदांत वाचलं नव्हतं, म्हणून मी आधी त्यात काय सांगितलं ते सांगतो. त्यात आम्हाला सांगण्यात आलं होतं की या जगामध्ये चांगलं किंवा वाईट काहीच नसतं, there is nothing good or nothing bad in this world. म्हटलं अरे वा, खूप छान, चांगलं शिकवलं तुम्ही मला, म्हणजे इथून पुढे एखादी वाईट गोष्ट करताना पण मला काहीच वाईट वाटणार नाही, असं मी स्वतःची समजूत घातलेली. पण त्यावेळेस जेव्हा मी vivekananda वाचले तेव्हा कळलं की विवेकानंदांनी पण हीच गोष्ट सांगितली, पण ती वेगळ्या पद्धतीने सांगितली. ते असं म्हणतात, the Vedanta recognizes no sin, it totally recognizes error. Error म्हणजे पाप नाहीये या जगामध्ये, पण चुका मात्र आहेत. म्हणजे आपण चुका करतो, तशा चुका आहेत. And the greatest error, says Vedanta, is to say that you are weak. म्हणजे मला काही करता येणार नाही, मला एखादा विषय जमू शकत नाही, मला एखादा अभ्यास करता येणार नाही, मला एखादं करिअर करता येणार नाही, मला एखादी एक्झाम पास करता येणार नाही, मला एखादा इंटरव्ह्यू क्रॅक करता येणार नाही, हे म्हणणं हे ग्रेटेस्ट एरर आहे. कारण ती स्वतःला वीक समजून घेणं ही सगळ्यात मोठी चूक आहे असं vivekananda सांगतात आणि ते वेदांतामध्ये म्हटलंय. म्हणजे वेदांतामध्ये या गोष्टीचा उल्लेख आहे. पुढे ते असं म्हणतात that you are a sinner, a miserable creature and that you have no power and you cannot do this and that, असं म्हणणं हेच चूक आहे असं Vedant vivekananda म्हणतात. याचाच नेक्स्ट पार्ट जर आपण बघितला तर हे सगळं कुठून घडतं बरं की मी हे करू शकत नाही. म्हणजे मी काय करतोय आता तुम्हाला हे सांगतो की मी आता हे सगळं सांगताना ना ते शतक म्हणजे एकोणीसावं शतक, वेदांत जी काय हजार वर्षांपूर्वी लिहिली गेली ती, आणि आत्ताचं आपलं शतक that is twenty first century, याची कुठेतरी सांगड घालतोय. मग हे सगळं कुठून येतं तर येतं मंडळी बिलीफ्स मधनं. मला सांगू शकेल बिलीफ्स म्हणजे काय? कोणी सांगू शकेल का जरा? इतकं सगळं तुम्ही ऐकताय, मी स्टुडंट्सना श्रद्धा असं कोणीतरी म्हणतंय, बिलीफ म्हणजे धारणा म्हणजे बिलीफ, बरं विश्वास म्हणजे बिलीफ, राईट. अजून कोणी? भरोसा मतलब बिलीफ, ओके. मग बिलीफ म्हणजे काय ते जरा समजून घेऊया. बिलीफ म्हणजे ना आपण स्वतःबद्दल आणि आपण समाजाबद्दल जो विचार करतो ना त्याला मी बिलीफ म्हणेन. Belief is what what you are thinking about yourself and what you are thinking about the world, about the people, that is called as belief. मग हे बिलीफ म्हणजे काय आहे तर या बिलीफच्या आणखीन काही गोष्टी बघूयात. Belief means anything which is definite. म्हणजे अशी एखादी समजूत आपण जिला म्हणू, ती समजूत कशी डेफिनेट आहे. डेफिनेट आहे म्हणजे माझा कशाला पाय लागला की नमस्कार करणं ही माझी समजूत आहे आणि ती तशीच झालेली आहे. एखाद्या देवाचा फोटो मला वाटेत दिसला की आपण लगेच हात करतो आणि पुढे जातो, ही समजूत आहे, ती तशीच झालेली आहे.
So belief is anything which is definite and have impact on our behaviour. Belief कोणाला कंट्रोल करत असतं? आपल्या बिहेवियरला कंट्रोल करत असतं. म्हणजे बिलीफ तुमच्या वागणुकीला कंट्रोल करत असतं. तुम्ही कसं वागणार आहे कशावर ठरतं? तुमच्या बिलीफवर ठरतं. Belief gives us order to our nervous system and beliefs are deeply rooted in our subconscious mind. गुगलवर जरी सर्च केलं ना, what is the power of subconscious mind, then you will come to know that the power of subconscious mind is thirty thousand times more than your conscious mind. म्हणजे आता तुम्ही सगळेजण इथे जागे आहात, मला दिसतंय, माझं बोलणं ऐकताय किंवा काहीतरी विवेकानंदांबद्दल ऐकताय, हे ऐकणं हे कॉन्शियस मध्ये चाललेलं आहे, पण सबकॉन्शियसची पॉवर त्याच्या तीस हजार पट जास्त आहे. जस्ट विचार करा की लहानपणी आपल्याला आपले आई वडील हातामध्ये ब्रश आणून द्यायचे आणि आपण त्यात ब्रश ते दात घासायचो. आणि आज असं होतंय का? आज मात्र आपण मोठे झालो आणि आपलेच आपण वागायला लागलो. ज्या दिवशी पहिल्या दिवशी सायकल हातामध्ये घेतली होती तेव्हा त्या सायकलचं हँडल आपण इतकं घट्ट पकडलेलं किंवा पेडल मारता मारता आपण इतके वेळा पडलेलो. पण आज असं होतं का? आज तुमच्यापैकी बरेच जण सायकल हात सोडून पण चालवत असतील. सो हे सगळं तुमच्या सबकॉन्शियस मध्ये गेलंय. सो सबकॉन्शियस माइंड मध्ये त्या बिलीफ जातात आणि जेव्हा त्या सबकॉन्शियस माइंड मध्ये बिलीफ जातात ना, तेव्हा बॉडीचं बिहेवियर ऑटोमॅटिक व्हायला लागतं. हे आत्ताच सांगतोय सांगतोय मी तुम्हाला, कारण विवेकानंदांची भाषा कळणं थोडं कठीण जाईल, पण ती भाषा ह्या भाषेत अशी समजून घेतली तर आपल्याला कळेल की विवेकानंदांनी पण तेच सांगितलेलं आहे की आपण असे का वागतो, आपण स्वतःला दुबळे का समजतो, कारण ती गोष्ट आपल्या नर्वस सिस्टीमला कंट्रोल करते आपल्या बिलीफमुळे. मग ती कशा प्रकारे कंट्रोल करते, तर हे बिलीफ कसे फॉर्म होतात ते बघूयात. हे पटापट घ्या, हे सगळं पूर्ण स्लाइड कम्प्लीट घ्या. असे आपण कधीतरी असतो ना, होतो ना कधीतरी, बरेच जण म्हणतील आम्ही आत्ता पण आहोत. <clears throat> मग असे आपण होतो आणि कोणीतरी आपल्या घरामध्ये आपल्याला म्हणालं हे करू नकोस, हे तुला जमणार नाही. शाळेत कोणीतरी म्हणालं तू तर आधीपासूनच असा आहेस, तू नेहमीच उशीर करशील, गाढवा, मूर्खा, अमुक तमुक तमुक सगळं हे जे काही बोलणं सातत्याने आपल्यावर हॅमर करत गेलं होतं ना. बरेच जण, बरेच पालक आम्हाला भेटतात तेव्हा सांगतात की आमचा मुलगा ना दगड आहे, त्याला शिकवलेलं कळतच नाही, तो काय होईल आयुष्यामध्ये काही कळतच नाही. मग हे सगळं कुठे जाणार मला सांगा बरं? आत्ताच तर बोललो ना, हे जाणार सगळं सबकॉन्शियस माइंड मध्ये. सबकॉन्शियस माइंडची पॉवर किती आहे? तीस हजार पट जास्त. त्यामुळे सबकॉन्शियस माइंड काय म्हणणार, जसं रामाने हनुमानाला सांगितलं की हनुमाना तुला समुद्र ओलांडून जायचंय किंवा तुला तिकडे जाऊन तो पर्वत उचलून आणायचा आहे, तर हनुमान काय म्हणाला, वैजी करतो. सबकॉन्शियस माइंड तुमचा हनुमान आहे आणि तो पण म्हणणार वैजी करतो. काय म्हणणार तो माहितीये? तो असं म्हणणार तुम्हाला, तो रिझल्ट दाखवणार तुमचा हनुमान तुम्हाला, आणि तो रिझल्ट काय असेल माहितीये?
मी फेल होईल. तो रिझल्ट असेल कदाचित मला हे जमणार नाही. तो रिझल्ट असेल माझ्यामध्ये कॉन्फिडन्स नाहीये. तो रिझल्ट असेल की मला हे करता येणं अशक्य आहे. हा रिझल्ट आणि तो रिझल्ट कोणामुळे आला? तर तो रिझल्ट आला तुमच्या बिलीफमुळे. स्वामीजींनी काय सांगितलंय माहितीये? There is no sin in this world, the only thing is that that is error. चूक आहे, चूक. मग तुम्ही एखादी चूक केली, एखाद्या वेळेस तुम्ही स्वतःला दुबळे समजलात, ठीक आहे, हरकत नाहीये, पण त्यावेळेस काय करा, जे स्वामीजींनी केलं ते करा. कोणाला तरी जाऊन भेटा आणि त्याला तुमचा दुबळेपणा सांगा की जो तुम्हाला मदत करू शकेल. तुमचाच मित्र असेल, तुमचे शिक्षक असतील, तुमचेच आई वडील असेल, त्यांना जाऊन तुम्ही भेटा आणि त्यांना सांगा की मला ही गोष्ट जमत नाहीये, मला कोणी मदत करेल का? So there is no sin, only error is there.